21 ऑक्टोबर 2023 रोजी महादेव मुंडे यांची हत्या झाली, क्रूर हत्या झाली. त्यांच्या देहाचे तुकडे म्हणजे त्यांचं मांस, कातड, हे हाड हे म्हणे वाल्मिक कराडच्या कार्यालयात नेऊन देण्यात आलं होतं आणि त्या मारेकऱ्यांनी हे कृत्य केलेलं होतं, असं सुरेश धस यांनी म्हटलेलं आहे. त्याच्यानंतर बाळा बांगर यांनी देखील तेच म्हटलेलं आहे. आता बघा, संतोष देशमुख यांची जी निर्घृण हत्या झाली त्याही पूर्वीची ही घटना आहे. महादेव मुंडेंची हत्या ही परळीला झालेली आणि पोलीस मात्र काहीच करू शकलेले नाही, कारण की स्थानिक पोलीस जे आहे ते टिंब टिंब नावाच्या मंत्र्याचे त्यावेळेला पाळीव प्राणी होते आणि त्यांना पाळीव प्राणी करण्यासाठी वाल्मिक कराड हा अग्रेसर असायचा. ज्ञानेश्वरी मुंडे ज्या महादेव मुंडेंच्या पत्नी आहेत त्यांनी विष पिऊन स्वतःला संपवण्याचा प्रयत्न केला. का केला? त्यांनी सांगितलं होतं की धनंजय मुंडे यांच्या बंगल्यावर बसून वाल्मिक कराडने फोन केला होता की या आरोपींना पकडू नका आणि पोलिसांना ते ऐकावं लागलं. सुशील कराड आणि गोट्या गीते हे नाव घेतलं जात आहे बांगर यांच्याकडून. आता प्रश्न असा आहे, मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी डिसेंबरमध्ये nagpur अधिवेशनामध्ये सांगितलेलं होतं, ते पटलावर आहे की beed जिल्ह्यातली गुन्हेगारी त्याची सगळी पाळंमुळं खणून काढा आणि पोलिसांना सगळे अधिकार दिलेले आहेत. आता beed जिल्ह्याला देखील स्वर्गीय गोपीनाथ मुंडे यांच्या रूपाने गृह खात्याचं मंत्रीपद होतं. आज devendrafadnavis यांच्याकडे ते गृहमंत्रीपद आहे. गृह खात्याकडे सगळी इत्यंभूत माहिती असते, ती सगळीच प्रेस नोटमध्ये टाकता येत. मग आता गृहमंत्री म्हणून devendrafadnavis यांना देखील त्या अर्थाने मर्यादा आहेत. आता हत्येचं राजकारण, एकमेकांच्या गँग सांभाळायच्या, ते गँगस्टर सांभाळायचे आणि उद्या ते आपल्या राजकीय जीवनावरच त्या मुळावरच जर आलेले आहेत मग त्यांचा बंदोबस्त करायचा. मग तिथं कोणीही राजकारणी धुतल्या तांदळाचा नाही आणि त्या संबंधी आपण अतिशय थोडक्यामध्ये चर्चा करणार आहोत. नमस्कार, जय महाराष्ट्र. मी डॉक्टर anilphale. माझी आपल्याला विनंती की चॅनल सबस्क्राईब करावं, सबस्क्राईबचं बटन दाबावं आणि आपली प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवावी. हे बघा, sharadpwar ज्येष्ठ नेते, बुजुर्ग नेते, दिग्गज नेते, काय विशेषण लावायची ती लावा. ज्या वेळेला धनंजय मुंडे यांच्या विरोधामध्ये परळी विधानसभा मतदारसंघामध्ये त्यांनी सभा घेतली आणि इथे परळीला गुंडगिरी वाढते, त्याचा बंदोबस्त झाला पाहिजे असं त्यांनी म्हटलं होतं. त्या काळामध्ये त्याच्या आसपास बबन गीते ही व्यक्ती फरार झाली. कोण आहे बबन गीते? वाल्मिक कराडचा दुश्मन, जानी दुश्मन. वाल्मिक कराडला संपवल्याशिवाय दाढी करणार नाही. आणि वाल्मिक कराडनी म्हटलेले की मी पायात चप्पल घालणार नाही बबन गीतेला मारल्याशिवाय. या बबन गीतेला शरद पवार हे उमेदवारी देऊ पाहत होते विधानसभेची. का? कारण की धनंजय मुंडे यांचा हात सोडून बबन गीते बाजूला झालेले. ताकद मोठी, इतकी ताकद की मग पैसा पाहिजे तेवढा पैसा, पाहिजे तेवढी वाहनं, पाहिजे तेवढी माणसं, कार्यकर्ते, सगळं इत्यादी इत्यादी जे काही लागेल ते सगळं. म्हणून बबन गीते हा विनिंग कॅन्डिडेट ठरू शकतो असं शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला वाटलं होतं. आता अजित पवारांची जी राष्ट्रवादी काँग्रेस आहे त्याच्यामध्ये धनंजय मुंडे, वाल्मिक कराड, विष्णू चाटे हे सगळे. मग याच्यामध्ये आता जर बबन गीते उभे राहणार आहे म्हटलं की मग बबन गीतेला आंधळे नावाच्या त्या सरपंचाच्या खुनाच्या प्रकरणात अडकवण्यात आलं, मग तो फरार झाला. मग बबन गीतेला चुकीच्या हत्याच्या म्हणजे आरोप ठेवून त्याला घालवून फरार, त्याच्यावर आरोप ठेवला गेला असं कुणी सांगितलं? जितेंद्र आव्हाड यांनी सांगितलं आणि ते खरं आहे असं म्हटलं जातं. मग आता जितेंद्र आव्हाड असो, खासदार सुप्रिया सुळे असो, बजरंग सोनवणे असो खासदार, किंवा मग संदीप क्षीरसागर असो आमदार, हे सगळे धनंजय मुंडेंच्या विरोधामध्ये आग ओकत आहेत. आता ती थोडीशी थंडावलेली आहे, कारण की आता धनंजय मुंडे यांची मंत्री म्हणून विकेट पडलेली आहे आणि कोर्टामध्ये वाल्मिक कराड उभा राहिलेला आहे मुख्य आरोपी म्हणून. मग आता महादेव मुंडे यांच्या मारेकऱ्यांचं काय प्रश्न हा आहे, मग त्यासाठी सरकारला जाब विचारला जातोय, जितेंद्र आव्हाड विचारतात आहे, सुरेश धस विचारत आहे की किती क्रूर पद्धतीने मारलेलं आहे, कसं मारलेलं आहे. आणि वाल्मिक कराड हा तुरुंगामध्ये राहून हे सगळं सूत्र हलवतोय. मग आता पंचायत कोणाची आहे? म्हणजे राजकारणी आणि त्यांचे गँगस्टर यांच्यामध्ये जी मिलीभगत असते आणि वेळ पडेल त्याप्रमाणे सगळं स्क्रिप्ट लिहिलं जातं, सगळ्या घटना घडवल्या जातात आणि सगळा ताण कुणावर येतो? तो गृह खात्यावर येतो, जसा तो devendrafadnavis यांच्या पोलिसांवर आलेला आहे.
आता तो काय आलेला आहे, या महादेव मुंडे यांच्या हत्येच्या प्रकरणामध्ये असं म्हणतात की 9 वेळेला तपास यंत्रणेचे अधिकारी बदललेले आहेत. आता सध्या जी LCB म्हणजे लोकल क्राईम ब्युरोच्या त्या लोकांना नेमलेलं आहे, कोण संतोष साबळे किंवा अजून कोणी अधिकारी असतील त्याच्यामध्ये, आणि 4 कॉन्स्टेबल आहेत, ते तपास करणार आहे. ते खाजगीमध्ये काय बोलत आहेत हे जरा एकदा परळीमध्ये फिरल्यानंतर ऐकायला मिळेल. लोक बोलतात आहे की सगळे महादेव मुंडे यांना ज्या पद्धतीने मारलं ते सगळे पुरावे नष्ट करण्यात आलेले आहे, काहीच ठेवले गेलेलं नाही. बाकी तुमचं CCTV footage वगैरे हे तर विचारूच नका, काही नाही, हे सगळं नष्ट करण्यात आलं. जसं आता कृष्णा आंधळे कुठे आहे संतोष देशमुख यांच्या हत्येच्या प्रकरणातला, हा जसा प्रश्न आहे, त्याचं काय झालेलं आहे, कुणी केलेलं आहे, असे आरोप का झाले, संदीप क्षीरसागरांनी का सांगितलं की त्याला मारून टाकण्यात आलेलं आहे, मग धनंजय मुंडे म्हटले की हे त्यांचंच काहीतरी कारस्थान आहे वगैरे, हे सगळं आपण ऐकत आलेलो आहे गेले वर्षभर, 6 महिने सगळं ऐकतोय आपण. आता या महादेव मुंडे यांची पत्नी, त्यांचे ते 2 मुलं, मग खासदार सुप्रिया सुळे आल्या, त्यांनी गोंजारलं, मग त्यांनी ते आता हे केलं पाहिजे असं सगळं म्हटलं जातं. आता खासदार सुप्रिया सुळे उपमुख्यमंत्री व बीडचे पालकमंत्री अजित पवार असतील, स्वतः शरद पवार असतील किंवा devendrafadnavis मुख्यमंत्री व गृहमंत्री असतील, या सगळ्यांना जसं बीडमध्ये काय चाललेलं आहे तसं pune जिल्ह्यात काय चाललेलं आहे, कशा प्रकारची कोयता गँग तिथं आहे, मुळशी पॅटर्न काय आहे, गुन्हेगार कोणत्या प्रवृत्तीचे आहेत, कुणी पोचलेले आहेत, जमिनींच्या व्यवहारामुळे ते कसे बलदंड झालेले आहेत, तिथल्या सगळ्या उद्योजकांना आता देखील त्याचा त्रास सुरू झालेला आहे. आणि म्हणून अजित पवार आणि devendrafadnavis यांना पुण्यामध्ये जाऊन सांगावं लागलं की प्रत्येकाला मकोका लावू, अमुक करू, तमुक करू, पोलीस आयुक्तांना आम्ही अधिकार दिलेले आहेत वगैरे असं ते सांगावं लागतंय. मग कोणता महाराष्ट्रातला असा भूभाग आहे की तो गुन्हेगारीपासून अलिप्त आहे? मग beed जिल्ह्याचीच बदनामी का असं विचारलं जातं. म्हणजे धनंजय मुंडे विशेषतः विचारतात. खरं धनंजय मुंडे ज्या नाथा गावामध्ये लहानाचे मोठे झाले, त्यांनी ज्या पद्धतीचं राजकारण पाहिलेलं आहे, ते घराणे राजकारणातले सगळे घराणे पाहिलेले आहेत. आज सुरेश धस त्यांच्या विरोधात उभे आहे. सुरेश धस यांच्या कोणकोणत्या गँग आहेत ह्या मध्यंतरी येऊन गेलेले आहे ते सगळं. आणि कुठून सुरुवात कुठून झालेली आहे beed जिल्ह्यामध्ये, आष्टी, पाटोदा वगैरे हे सगळे जे भाग आहेत, परळी वगैरे हे सगळं हे कुठून सुरू झालेलं आहे.
अनेक म्हणजे असं कोणतंच राजकीय कुटुंब नाही की त्याचा गुन्हेगारीशी संबंध नव्हता आणि आज नाही, असं कोणतंच कुटुंब नाही, हे लक्षात घ्या. आणि त्याचा बिमोड, त्यामुळे या गुन्हेगारीचा समूळ नायनाट करणं हे devendrafadnavis यांच्या पोलिसांना शक्य नाही असं लोक बोलतात. इतकं विदारक परिस्थिती आहे. बरं, पिढ्या न पिढ्या सूड नाट्य चालत आलेलं आहे. आज जे बाळा बांगर आहेत त्यांचे वडील आहेत होते आणि त्यांचं जे काही झालेलं आहे मुंडे कुटुंब, अमुक कुटुंब, ते कुटुंब, आज त्यांच्या घराण्यातल्या काही गोष्टी या चव्हाट्यावर अजूनही चर्चेल्या जातात. वाल्मिक कराडच्या बाजूने कुणी बोललं जात आहे, त्यांची सुटका करा असं बोललं जात आहे. हे सगळं आपण बघतोय. हे काय म्हणजे काय चाललेलं आहे महाराष्ट्रात? हे कारण कसं आहे, राजकीय वरद असतं. कारण काय, प्रत्येकाला निवडून यायचं असतं. आता सुरेश धस यांनी पंकजा मुंडे यांची तक्रार केली की माझ्या विधानसभेच्या निवडणुकीच्या वेळेला त्यांनी अपक्षाची शिट्टी वाजवली. हे सगळं म्हणजे काय, फक्त मतांची बेगमी करायची, मतं लाटायचे. मग सुरेश धस ज्या पद्धतीने तुटून पडलेले आहेत, तर त्यांच्याही राजकीय सगळ्या जीवनाच्या याच्यामध्ये काय झालेलं आहे, कशा प्रकारचा अंधार आहे, हे लोकांना माहिती आहे. लोक बोलतात त्याच्याबद्दल, दोन्ही बाजूने बोलतात. म्हणजे बघा, राजकारण्यांना आणि गुन्हेगारांना कुठलीही जात नसते, कुठली नीतितत्व नसतात, काही नसतं. आणि लोक मारतात. संतोष देशमुख यांची हत्या झाली, मग मराठा विरुद्ध वंजारा हे सगळं beed जिल्ह्यामध्ये लावून देण्यात आलं. त्याच्यावर राजकीय पोळ्या भाजल्या गेल्या. सामाजिक नेते उभे राहिले, एकमेकाच्या विरुद्ध बोलायला लागले. आता महादेव मुंडे, आता यांचं काय, हे सगळं चालू आहे. मग ते विशिष्ट समाजाची, वंजारा समाजाची मतं आपल्याकडे पाहिजे, हे पाहिजे, ते पाहिजे, अशा अनेक लढाया, मुंडे मुंढे वगैरे हे सगळं पूर्वीपासून ते चालत आलेलं आहे. आणि ते निस्तारणं, त्याचं समूळ नायनाट करणं हे खरंच devendrafadnavis यांना शक्य आहे का, हाच या क्षणाचा प्रश्न आहे. तर धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपली प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.